डाव म्हणा, मावस भाऊना, काकाना पोऱ्याना, चुलताना साला आहे तो. बरं रे, जोडणार रे. अहो म्हणा, आजलाना, काकाना पोऱ्याना, साडूना साला आहे. अहो म्हणा, मावशीना नवरा, नवरदेवना काकाना बहीणना नवरा आहे तो. हाय म्हणे फुई बहीण आहे, फुई बहीण. हाय म्हणे आजली आहे. आणि ती म्हणे माये.
कोण आहे ती?
ती तुनी सवत आहे, सवत.
ती होती तर माझ्यासोबत लग्न काऊन केलं?
जाऊ दे, जे होई गे ते होई गे.
काय गे?
आता ती आपले वा बाईली शांत बठ. मस्त रावानं, मस्त खावानं, आनंद मा रावानं.
आणि मला घरनासले माहित पडणार तर?
काही नाही ब, दाबीले ना. ऐ सोडा ते. सोड फटका मा. मला टाइम नाही आडे. आतरून टाक. काय मायच्यान तुम्ही बी निस्ता देखी राय ना. म्हणजे उंदीरना जीव असन मांजरना खेव. का कोणता रूम मा झोपी राहिनी? झोपा, झोपा, झोपा रे. झोपा, झोपा, झोपा रे, झोपा. आम्ही बी झोपा, तुम्ही बी झोपा. तुम्ही निस्ता देखा रे. झोपा, झोपा. आई देखा, गरीबना पोरग्याना बाजी राहना बाबूया. झोप. हा, मना भाऊ बनासले कितली काळजी, एकने बी आहे अर्धी नानी मायच्या. देखा, आत्तेशिंग एकशे
अरे जायचो, त्याला पहिली बायको होईसन, तरी बाई मांगले रांड करी रायना. येले काय सुहागरात होती मी बी म्हणा अंग माते ना काय कमायला आणि येले ओढीतनच फेकत मी आते बाहेर. बोला कालका माय की जय.
आई तर नाही होत मना घरमा. कोण आहे माय?
बोल रे बेटा उमेश.
डायरेक्ट बेटा उमेश. काय म्हणणं आहे माय?
अरे बेटा, माझ्या अंगात कायंका माय.
कालंका माय?
हा.
एवढी रातनी का बरं उनी माय?
एवढी रात्री का बरं आली असं?
हा?
अरे बेटा, तुला जुनी गादी होती ना, नवी गादी का तुझी आई घालायला केली होती का तू?
मग काय करणं पडी माय?
आता ना आता ती नवी गादी सोड आणि तुझ्या तुझ्या जुनी गादीवर ये बेटा, नाही तर तुझ्या काडीच खाणार मी.
वा वा, नको वा माय. माय की जय. शांत होई गे का?
मना पाया का तर पडा ना तुम्ही.
तुला काय माहिती आहे का?
काय?
तुना अंगमा कालंका माय येल होती.
ओ my हो, कालंका माय?
माले म्हणे.
ती माय काय म्हणे तुमले?
बेटा उमेश, मला बेटा बी म्हण राहिले. बेटा उमेश, जुनी गादी होती तर नवी गादी का तुम्ही माय घालायला काही का म्हणे? आते ना ते जुना गादीवर ये, नाही तर तुला काहीच असा कचा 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 खाई सासू म्हणे.
असं म्हणे?
झोप पटका मा, आवर पटका मा, उभे उभे आणती उठ.
माय, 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 एक दिवस बी पार नाही पडून दिला रांडनी, लगेच गोदडीमा घुसाडी लिदा. पण मी बी कमी नाहीये, मना बी अंगमा 36 नखरा आहे, मी बी आता भवानी मायले बोलस. बोल भवानी माय की.
कालंका माय, तुम्ही कोणती माय आहे? भवानी माय. या काय आता बी नी ताता बी नी उरकाऊ देणार. माले बी काही ना काही करणं पडी. मना बी अंगमा आणणं पडी. बोल म्हसोबा महाराज की. उकावा पटका मा. पटका मा,
काय झालं?
उठ बा. पटका मा उकावा.
मनी कालंका माय गई.
गई?
हा. मनी भवानी माय गई.
हा. मना म्हसोबा बी गया. येना पुढे असं करशात का?
नाही.
हा?
नाही.
नेमकं राहशात ना? का असंच वारी तुमना अंगमा? का लव मसो बोल मा.